हॅलो, नमस्कार. मी नीता आणि Happy Home with Neeta मध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. अपेक्षा करते की सगळे अगदी मस्त असतील. मी आज तुमच्याशी माझं morning to night routine share करणार आहे आणि त्यामध्ये आज मी सकाळी उठलं तर आपली कामं कशी पटापट होतात आणि आपण आपल्या स्वतःसाठी कसा आणि किती वेळ काढू शकतो हे मी थोडक्यात तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अमरावतीहून आले आणि त्यानंतर माझं सकाळचं रुटीनच बदललं आहे. रियांशची स्कूल होती तेव्हा सकाळी उठलं जायचं, पण जेव्हापासनं त्याच्या सुट्ट्या लागल्यात तेव्हापासनं सकाळचं उशिराच उठलं जातं आणि उशिरा उठलं की मग सगळीच कामं आपोआप लेट होतात. पण आज सकाळी आम्ही तिघंही लवकर उठलो आणि सकाळी आम्हाला सगळी कामं लवकर आटपायची आहे, कारण आज सोसायटीच्या टँक क्लिनिंग होणार आहे आणि टँक क्लिनिंग ह्या 11 वाजेपासून चालू होतील, म्हणजे 11 वाजेपर्यंतच आज पाणी असणार आहे. त्याआधी जी काही तुम्हाला घरची कामं करायची आहे, स्वतःची तयारी, त्यानंतर बाकीची साफसफाई सगळं करून घ्यायचं आहे ते 11 वाजल्याच्या आत. म्हणून आज सकाळी लवकरच उठणं झालं. नाहीतर होतं असं की रात्री झोपायला उशीर होतो आणि सकाळी कसलीच घाई नसते, त्यामुळे मग उशिरा उठणं होतं. तर आज सकाळीच उठले, टँक क्लिनिंग होणार, पाणी वेस्ट होणार आहे. ॲक्च्युली ही क्लिनिंग थोडीशी लवकर होणार होती, पण काही अडचणींमुळे आत्ता भर मे महिन्यात टँकची क्लिनिंग होती आहे, कारण थोडेसे इश्यूज होत होते, म्हणजे पाणी खराब येणं किंवा मग गढूळ पाणी येत होतं, त्यामुळे आजारी पडू नये कोणी किंवा काही मोठा प्रॉब्लेम होऊ नये, त्यामुळे हा मोठा असा डिसिजन घ्यावा लागला. नाहीतर भर उन्हाळ्यात एवढं सगळं पाणी वेस्ट करायचं हे कोणालाच मंजूर नसतं. तर सकाळी उठलो, पटापट आंघोळी केल्या आणि पाणी वेस्ट जाणार होतं म्हणून आज परत बाल्कनी वगैरे सगळ्या स्वच्छ धुवून घेतल्या. त्यानंतर ज्या काही बेडशीट्स आणि एक्स्ट्राचे कपडे होते ते सगळेही आज स्वच्छ करून घेतले, कारण तसंही पाणी वेस्टच होणार होतं. विचार होता काल की आज पाणी नाही आहे त्यामुळे भांड्यांचा इश्यू होईल, म्हणजे भांडी घासायला पाणी नसणार, कारण आता इतकी सवय झाली आहे की टॅपखाली भांडी घासायची, असं हाताने घेऊन अजिबात भांडी घासायची इच्छा होत नाही आणि त्या हायजिनिकच वाटत नाही. तर आज बाहेरच जेवायला जायचं असाच विचार केला, पण सगळी कामं इतकी पटापट झाली की खूप वेळ होता आणि पाणीही अजून गेलेलं नव्हतं. मग पटापट मेथीची भाजी, चपाती आणि डाळ आणि भात केला. त्याला काहीच जास्त उशीर लागत नाही. जर सगळी कामं आपण सकाळच्या वेळी पटापट आणि कंटिन्यू केली तर इतकी लवकर होतात आणि वेळही आपल्याला खूप मिळतो.
तर सकाळची आज माझी इतक्या पटापट कामं झाली, याआधी इतकी पटापट कामं जेव्हा कुठे बाहेर जायचं असेल किंवा अर्जंटली कुणी येणार असेल तरच होतात. तर बेडशीट्सही धुवून झाल्या, घरही स्वच्छ करून झालं, एक्स्ट्राची भांडीही घासून झाली आणि स्वयंपाकही करून झाला. नाहीतर एरवी असं होतं की सगळी कामं आरामात होतात आणि मग आपण थकून जातो, कारण कितीही नाही म्हटलं तरी सगळी कामं करताना आपली एनर्जी डाऊन होत आहे, पाय दुखायला लागतात किंवा लो फील वाटतं. त्यामुळे काय होतं की आपल्याला जी एक्स्ट्रा कामं करायची असतात, म्हणजे त्यामध्ये आपली हॉबीज किंवा अदर ॲक्टिव्हिटीज असेल, त्या गोष्टींचा आपल्याला कंटाळा येतो. काही बुक वाचायचं असेल किंवा आपली जी हॉबी असेल ती करायची असेल, पण ती करण्याआधी आपण एवढी सगळी कामं केलेली असतात, त्यामध्येच पूर्ण अर्धा दिवस जातो आणि नंतरची मग कामं करण्याचा आपल्याला कंटाळा येतो. म्हणून सकाळी उठून जर अशा प्रकारे कामं केलीत, म्हणजे जी रोजची आपली डेली रुटीनमध्ये कामं येतात ती पटापट आवरली आणि निवांत बसून आपल्याला ज्या काही गोष्टी करायच्या आहेत, जी कुठली आपली हॉबी आहे किंवा काय करायला तुम्हाला आवडतं त्या गोष्टीकडे कॉन्सन्ट्रेट केलं तर त्यासाठी आपल्याला बऱ्याच असा वेळ मिळू शकतो. डेली क्लिनिंग तर आपली ही नेहमीचीच होत असते, ते आपलं करणं भागच आहे आणि ते केल्याशिवाय आपल्याला चैनही पडत नाही. पण नुसतं तेच करत बसण्यापेक्षा स्वतःलाही वेळ देणं खूप गरजेचं आहे. सकाळी उठून जरी कामाची सुरुवात नसेल करायची तर त्याआधी तुम्ही स्वतःसाठी वेळ काढून थोडी एक्सरसाइज करू शकता, वॉक करू शकता. कारण जोपर्यंत तुम्हाला काही आजार होणार नाही किंवा काही दुखणं येणार नाही तोपर्यंत मी या सगळ्या गोष्टी करणार नाही असं प्लीज करू नका. कारण एकदा आजार पण लागलं किंवा काही दुखणं लागलं आणि त्यानंतर आपल्याला या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर खूप भारी जातं. त्यापेक्षा हे सगळं दुखणं आजार येण्याआधीच आपल्या शरीराला या गोष्टींची सवय लागा, योगा करा आणि वॉकही करायला सुरुवात करा. खूप छान वाटतं, खूप एनर्जेटिक वाटतं आणि आपल्याला थकल्यासारखं वाटत नाही. तर आज माझी खूप पटापट कामं झाली, इतकी पटापट कामं मला आठवत नाही की मी याआधी कधी केली असतील. तर ज्या बेडशीट्स होत्या त्याही धुवून झाल्यात आणि आता ट्रॅव्हलिंगमध्ये एक बेडशीट मी अक्षरशः फाडली, कारण यावेळी रियांशची सीट वेगळी घेतली होती आणि ओझं होऊ नये, बेडशीटही आता सिंगल माझ्याकडे नाही आहे, डबल बेडशीट्सच आहेत, तर त्यामुळे खूप ओझं होत होतं. म्हणून मी जी डबल बेडशीट होती ती अर्धी कापून घेतली, म्हणजे ती ट्रेनमधली जी सीट असते त्यावर व्यवस्थित टाकता येईल. त्यानंतर माझ्याकडे भरपूर असा वेळ होता, रियांशचे बुक्स आलेले होते, जेव्हापासून त्याचे बुक्स आले ते काढलेही नाही आहेत आणि त्यावर काही नाव वगैरे लिहून ते व्यवस्थित अरेंजही केले नाही आहेत. तर सगळ्यात आधी जे काही बुक्स आलेत त्यामध्ये लेबल येतं, त्या चेक करावं लागतं लेबलनुसार की परफेक्ट जेवढं त्यांनी दिलेलं आहे ते सगळं आहे का, कधीकधी कमीही येऊ शकतं. तर ते आज मी सगळं चेक करून ठेवलं. आता रियांश जेव्हा असेल माझ्याजवळ तेव्हा त्याला सांगून बुक्सवर नाव लिहिणार आहे आणि कोणत्या सब्जेक्टसाठी कोणती बुक करायची हे सगळं त्याच्या समोरच करणार आहे. तर दुपारची वेळ गेली, छान असा आरामही झाला. त्यानंतर रियांशचा आज टायकांडो क्लास चालू केला आहे. आता सुट्ट्या आहे, सुट्ट्यांमध्ये एखाद दुसरा क्लास तर लावायलाच पाहिजे, त्यामुळे मुलं बिझीही राहतात आणि नवीन काही गोष्टी शिकल्या जातात. जसं आपण मुलांबद्दल विचार करतो तसं आपण स्वतःबद्दलही विचार केला तर खूपच चांगलं होईल. आपल्यालाही भरपूर असा वेळ मिळतो, दिवसातले 24 तास नाही पण जे 8 ते 10 तास आपण काढले तर त्यापैकी 1 तास जरी आपण काही नवीन शिकण्यामध्ये किंवा स्वतःसाठी काढला तर खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत ज्या आपण इझिली करू शकतो. तर रियांशला आम्ही टायकांडो क्लासला सोडलं, त्यानंतर अश्विन आणि मी आम्ही दोघंही आलो रिलायन्स स्मार्टमध्ये. तर काही वस्तू घ्यायच्या होत्या, स्पेशली डाळ, तांदूळ, बऱ्याच अशा डाळी घ्यायच्या होत्या कारण सगळ्या डाळी ऑलमोस्ट संपलेल्या आणि कितीही नाही म्हटलं तरी ज्या वस्तू आपण घ्यायला येतो त्यापेक्षा डबल वस्तू घेतल्याच जातात. उन्हाळ्याचे दिवस आहेत, थंड खायची प्यायची इतकी इच्छा होते की त्यामध्ये आईस्क्रीम, कोल्ड्रिंक्स या सगळ्या गोष्टी येतात आणि बाहेरही बरेचदा खाल्लं जातं. तर आईस्क्रीम घेतली, त्यानंतर माझाही घेतलात. माझा I don't know, मला पर्सनली खूप आवडतो, लहान मुलांना आवडतो, पण मला कोल्ड्रिंक्सपेक्षा माझा प्यायला खूप आवडतो. तर माझ्यासाठी स्पेशली मी माझा घेतला आहे, माझ्यासाठी माझा <laughs> आणि या दोघांसाठी आईस्क्रीम घेतली आहे. तर ही सगळी शॉपिंग करता करता आम्हाला 1 तास झालाच होता. इकडून गेल्यानंतर रियांशला पिकअप केलं आणि त्यानंतर मग लागले मी स्वयंपाकाला. उशीर झाला होता आणि झालं असं की टँक क्लीन झाली आणि पाणी रात्री 9 वाजता येणार होतं, पण काही इश्यूज झाले, पाण्याचा फ्लो कमी होता, त्यामुळे पाणीही लवकर येणार नव्हतं, म्हणून अगदी थोडक्यात स्वयंपाक बनवायचा होता. आणि हे जर माहिती असलं असतं तर रात्रीचं काहीतरी ऑर्डर केलं असतं किंवा मग बाहेरूनच खाऊन आलो असतो, पण उशीरही झाला होता, त्यामुळे अगदी सोपा असा स्वयंपाक बनवला, अंडा भुर्जी आणि पराठा, जो सगळ्यांना आवडतो आणि पोटही भरतं. तर थोडक्यात आजच्या व्हिडिओमध्ये सकाळी उठून आपली कामं पटापट आटपून आपण स्वतःसाठी वेळ काढणं, त्यानंतर मुलांबरोबर वेळ घालवणं, या गोष्टी इतक्या महत्त्वाच्या असतात. वेळ निघून गेली की नंतर आपल्याला समजतं, त्यापेक्षा वेळ आहे तर आत्ताच समजून घ्या, स्वतःसाठीही वेळ काढा. आणि आता लहान मुलांच्या सुट्ट्या असतील तर त्यांचा जो टाईम आहे तोही कुठल्या तरी अशा गोष्टींमध्ये त्यांना घालवायला शिकवा, म्हणजे त्यामधून त्यांनाही काहीतरी शिकता येईल आणि त्यांचा वेळही सार्थक लागेल. काहीतरी एक्स्ट्रा क्लासेस लावा किंवा मग एक्स्ट्रा क्लासेस नसेल लावायचे तर तुम्हीच त्यांच्याशी असं काहीतरी एक्स्ट्रा करा की त्यातून ते नवीन काहीतरी शिकतील आणि तुम्हालाही त्यांच्याबरोबर टाईम स्पेंड करता येईल आणि स्वतः काहीतरी नवीन शिकता येईल. कारण मुलांना काहीतरी शिकवायचं म्हणजे आपल्याला ती गोष्ट आली पाहिजे, कारण आजकालची मुलं इतकी स्मार्ट आणि इतकी डेव्हलप आहे की त्याआधी आपल्यालाच त्यांच्या आधी सगळा अभ्यास करावा लागतो किंवा त्यांना काही नवीन गोष्टी शिकवायची असेल तर त्या गोष्टीची पूर्ण माहिती आपल्याला असली पाहिजे.
म्हणून नवीन काही पुस्तकं तुम्हाला मिळत असतील तर ती वाचा. यूट्यूबवर तुम्हाला बरेच असे व्हिडिओज मिळतील, त्यातून तुम्हाला मुलांसाठी काय करता येईल किंवा त्यांना काय नवीन शिकवता येईल याचे बरेचसे ऑप्शन्स मिळतील, तर तेही तुम्ही बघू शकता. ओव्हरऑल तुमच्या फॅमिलीसाठी तुम्हाला वेळ काढायचा आहे, स्वतःसाठी वेळ काढायचा आहे. हे घरकाम, घर क्लिनिंग हे तर आपण करतच असतो. जर वर्किंग असेल तर डबल काम असतं आणि जर हाऊसवाईफ असेल तर एवढं करूनही कधीकधी काहीच किंमत नसते. त्यापेक्षा आपल्याला स्वतःची किंमत जर करायची असेल तर आपण स्वतः खुश राहणं खूप गरजेचं आहे. तर हे होतं आजचं माझं मॉर्निंग टू नाईट रुटीन. जेवल्यानंतर थोडासा वेळ आरामात TV बघितली, त्यानंतर माझा फेवरेट माझा आम्ही पितोय आणि मजा येते मला माझा प्यायला. त्यानंतर रात्रीचा जो वॉक आहे, शतपावली आहे, ती आमची कधीच चुकत नाही. तो आमच्या तिघांचाही ठरलेला टाईम आहे. तर या ग्राउंडमध्ये आलो, तिथे रियांशनी जे त्याचं प्लेन आणलं होतं तो तो उडवत होता. तर असा होता आजचा आमचा ओव्हरऑल दिवस. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या छोट्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, त्याकडे नक्की लक्ष द्या आणि त्या काळजीपूर्वक करा आणि स्वतःची काळजी घ्या, एवढंच मी शेवटी सांगेल. तर चला मग आत्ता व्हिडिओला मी इथे स्टॉप करते. आजचा व्हिडिओ माझ्या सगळ्या मैत्रिणींनी तुमचा स्पेशल वेळ काढून बघितला, त्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद.